बघतोय news ला.
महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये काय वाटतं, काय चाललं आहे, कशा पद्धतीने इलेक्शन होईल असं वाटतं, कोण जिंकून येईल असं वाटतं, काय वाटतं तुम्हाला सध्या जे काही घडतंय?
खरं तर सांगू का, मी एक गृहिणी आहे, माझा काही राजकारणाशी फार संबंध नाही आहे.
ठीक आहे.
पण जे काही चाललं आहे ना ते बघून असं वाटतं की म्हणजे हे वाटतं, मनाला यातना होतात की आपण एवढं उन्हात तानात घरचं काम आवरून मुलांचं करून वोट द्यायला जातो आणि तो आपला हक्क आहे, राईट आहे, सगळं सांगतात की कंपल्सरी केलं पाहिजे, मान्य आहे. पण तुम्ही राजकारण्यांसाठी पण जरा काहीतरी हे केलं पाहिजे ना लोकांनी. एरवी तुम्ही मॅच जिंकली एवढी लोकं बाहेर पडतात, एवढं काय झालं लोकं तुम्ही बाहेर पडता आणि तुम्ही चुकीचं झाल्यावर बाहेर नाही पडू शकत. एक पक्ष फुटला जातो, हे होतं. सामान्य गृहिणी असून मला हे वाटतं, मग कुठे गेले सगळे ज्ञानी आणि सगळे सन्माननीय व्यक्ती कुठे जातात हे? त्यांनी बाहेर पडलं पाहिजे ना. अशा वेळेस का नाही मुंबईकर बाहेर येत की तुम्ही असे रोज एक पक्ष फुटतो रोज हे, आणि मत देऊन काय गॅरंटी आहे की ती व्यक्ती तिथेच राहील म्हणून? चांगली चांगली ज्या व्यक्ती आपल्याला म्हणजे भरोसा होता की ही व्यक्ती असं नाही करू शकत, अशा व्यक्ती फुटून दुसरीकडे गेले. वेगळा गट जो मूळ पक्ष आहे त्याला तुम्ही एक गटाचं नाव देता. कसं असंच चालू राहिलं ना तर फार पॉसिबल आहे म्हणजे हे टिकून राहणं. कशाला घेता निवडणुका? Don't waste time, कोणाचाच टाईम वेस्ट करू नका. तुम्ही आधीच सांगा आम्ही इकडे इकडे उड्या मारणार आहोत, आणि म्हणजे मग आम्हाला पण आमच्या मनाची तयारी करायला की हे असं होणार आहे.
आता तुम्ही म्हणताय ते शिवसेनेमधल्या फुटीबद्दल बोल.
हां, सगळंच. मी कोणत्याही एका पक्षाबद्दल बोलत नाही किंवा मला कोणाचा सपोर्ट आहे किंवा मला असं बोला हेही कोणी सांगितलेलं नाही आहे. पण एक गृहिणी आणि झालंय थोडंफार शिक्षण झालंय आणि वाचन आहे म्हणून सांगते की का नाही कंपल्सरी करत? हां, तुम्हाला माझा राग येईल, मी नॅशनल टीव्हीला सांगते की तुम्ही नामांकनपत्र भरतानीच त्यांच्याकडून लिहून घ्या की आम्ही उड्या मारणार नाही इकडून तिकडे, तरच आमच्या त्या मताचा उपयोग होईल. आणि माझीच नाही, माझ्यासारख्या खूप जणांची ही काय म्हणतो आपण आतला आवाज आहे हा की तुम्ही असं त्याच्यात तुम्ही ऑप्शन लिहून घ्या की मी प्रामाणिक राहील ह्या ह्या पक्षाशी, तरच त्या मताचा उपयोग आहे. का अर्थच नाही आहे. लोक अक्षरशः म्हणजे किळसवाना प्रकारे नीतिमत्ता काहीच राहिलेलं नाही, इकडून तिकडे उड्या मारतं. का तर तुम्हाला कळतंय इथे आता हे नाही आहे, 20-20 30-30 वर्ष राहिलेली लोक तुम्ही आपल्याच फायद्यासाठी का कोणाच्या दबावात येऊन 40-40 50-50 लोक एका रात्रीत फुटून दुसरीकडे जातात. चाललंय काय? नका घेऊ निवडणुका, नका टाइम वेस्ट करू. कशाला तुम्ही शिक्षकांना कामाला लावता सगळ्यांना? तुम्ही एक ठराविक लोक बसून ठरवा की आम्हाला हे असं असं सिस्टमनी चालवायचंय. खूप हे भयानक चालू आहे.
आता म्हणजे दोन पक्ष फुटले महाराष्ट्रामध्ये, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस.
हां हां,
तुम्हाला वाटतं की ज्यांच्याकडनं पक्ष काढून घेतले गेले त्यांना न्याय मिळायला पाहिजे? तुम्हाला वाटतंय की ज्यांनी केलं ते बरोबर केलं? म्हणजे तुमच्या बोलण्यावरनं तर तसं नाही वाटत.
नाही केलं बरोबर. कसं म्हणणार बरोबर केलं? कसं म्हणणार बरोबर केलं? काय काय कारणाने, काय कारण काय होतं?
चांगलं सरकार चाललेलं, तुम्ही हे केलं आणि दुसरं बसवलंय ते की तुम्ही सांगताय की हे त्या पहिलं जे सरकार होतं त्यांनी हे वाईट केलं, ते वाईट केलं, मागे आता काय कमी आहे? मुलींबद्दल अत्याचार चालू आहे, ते शाळेचा प्रकार झाला, मेन माणसं सापडली नाही, एन्काउंटर केला. सगळं चुकीचं चाललेलं आहे, काही बरोबर चाललेलं नाही. आणि कोण म्हणत असेल की नाही, मी आता बाजारात दिवाळीची शॉपिंगला आले, तुम्ही अचानक दिसलात म्हणून बोलते, कोणत्याही राजकीय हेतूनी प्रेरित होऊन किंवा मला कोणी, मी कोणत्या एका पक्षाची नाही आहे, मी साधी सरळ गृहिणी, माझा घराशी संबंध आहे. सगळं महाग आहे, महागाईविषयी तर बोलूच नका.
पण आता म्हणजे महिलांना थोडासा दिलासा मिळायला हवा, ज्या नोकरी करत नाही त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना पण आणलेली आहे.
अर्थ नाहीये. ज्या माझ्या बाजूला घरकाम करणारी राहते तिला तुम्ही देत नाही का? तर तिचं वय जास्त आहे, 35 30-30 वर्ष त्या काम करतायत. त्या लाडकी बहीणबद्दल तर मग किती शाश्वती नाही आहे, किती दिवस ते चालणार आहे. तुमच्याकडे त्याच्यासाठी पैसा आहे, पण तुम्ही सर्वे करू शकत नाही का की खरोखर कोणाला किती गरज आहे, कोणाच्या घरात किती मुलं आहेत, ज्यांना खरोखर पुस्तकांची गरज आहे, हा नाही करू शकत. लाडकी बहीण कितीतरी अशा लाडकी बहिणी की ज्यांचे उत्पन्न, याचे व्हाईट रेशन कार्ड आहेत, लाखाचे उत्पन्न आहे, भाडं येत आहे, त्यांना तुम्ही पैसे दिलेत, त्यांच्या अकाउंटमध्ये जमा केलेत. किती लाडकी बहीण तुमच्या गरीब आहेत हे तुम्ही सर्वे केला का? नाही. फक्त निवडणूक आली, मतं पाहिजे. कोण तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही पैसे वाटले की ते तुम्हाला मतं देणार आहे? तुम्ही जर ते एका पक्षाकडून निवडून येता, तुम्ही हे करता, तरी तुम्ही अपेक्षा ठेवता की गृहिणीने तुम्हालाच मत द्यायचं, याचा उपयोग होणार नाहीये. मला कोणालाही नाव ठेवायचं नाही किंवा काही नाही, फक्त आत्मचिंतन करावं. जशी मी करते, काही चुकलं तर का हे चुकलं माझं, हे असं नव्हतं व्हायला पाहिजे. साधं, अरे 2 रुपये द्यायचे राहिले तरी परत येतो माणूस की त्या त्या व्यक्तीचे द्यायचे राहिले. लाखांनी करोडोनी पैशाची अफरातफर चालली सगळी. हॉरेबल आहे हे सगळं.
तुम्ही इतक्या तळमळीने बोलता आहात, तुम्ही कुठल्या पक्षाशी जोडलेले आहात?
काही संबंध नाही, काही नाही. मी गृहिणी आहे, मुंबईकर आहे, महाराष्ट्रीयन आहे आणि हीच व्यथा सगळ्या यांची आहे. फक्त बोलायला नको, इश्यू नको व्हायला म्हणून कोणी बोलत नाही, नाही तर सगळ्यांच्या मनात तीच भावना आहे, सगळ्यांच्या मनात A to Z सगळे. तुम्ही आता सांगता की CBSE pattern चालू करणार आहे 1 तारखेपासून, 1 एप्रिल. मी आता बातमीला वाचलं, ऐकलं, अर्थ आहे का? किती गरमी आहे 1 मेला कसं मुलांना बसवायचं शाळेत? तुम्ही चेक केलंय का? पंखे आहेत का? सगळं आहे का हे? आणि काय अचानक तुम्ही निर्णय लादताय पालकांवर? आधी चर्चा करा, मुलांशी करा.
असाच एक गणवेशाबद्दल पण निर्णय झाला होता, म्हणजे सेम गणवेश असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे या सरकारने काही निर्णय सुद्धा घेतलेले आहेत मुलांसाठी, सेम गणवेश असतील, सकाळच्या शाळा नको असतील, तर ह्या सगळ्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही विद्यार्थ्यांबद्दल बोललात म्हणून मुद्दाम प्रश्न विचारला.
हा, सकाळच्या शाळेबद्दल मी सांगते तुम्हाला, हरकत नाही, तुमचे नियम असतील, आम्ही पण हे करू तयारी, पण तुम्ही हे जे आता CBSE pattern चांगला आहे, पण तुम्ही आधी पालकांशी बोला, मुलांशी बोला की खरोखर उन्हाचा त्रास होतो का मुलांना, असं कोण जिम्मेदारी घेणार? मे महिन्यात आम्ही कधी एप्रिलमध्ये शाळा बंद होते वाट बघतो, कारण की एवढी गरमी असते मुलांना, त्यांचे युनिफॉर्म कंपल्सरी सगळं हे मुलं वैतागलेली, मुलं कंटाळलेली.
मुलं कंटाळलेली आणि सकाळची शाळा नको असं नको, काही लगेच म्हणणारे चालू होतील. मोबाईलवर असतात बायका, कोण नसतं मोबाईलवर, कोण नाही. आम्हाला तुम्ही वेळ किती ठेवा हरकत नाही, फक्त तुम्ही मुलांशी पालकांशी बोला. कोण कोण शिक्षण मंत्री आहे, कोण कधी बदली होईल, कोणते निर्णय, काही ताळमेळ नाही, काही ताळमेळ नाही. कसं तुम्ही आणि सांगता की नाही लोक बाहेर पडत नाही, सुशिक्षित वर्ग बाहेर पडत नाही निवडणुकीला, कसं पडणार? सॉरी मॅडम, तुमचा खूप वेळ घेतला.
नाही नाही, काय ठीक नाही, आम्ही ह्याच्यासाठीच आलो होतो, तर thank you, तुम्ही तुमची म्हणणं मांडलं त्याच्यासाठी. आणखीन पण तुम्ही म्हणजे तुमचं आणखीन काही मत असेल तर, म्हणजे विशेष म्हणजे आम्हाला समजून घ्यायचं आहे की आता शिवसेनेमध्ये फूट झाली, राष्ट्रवादीमध्ये फूट झाली, पण शेवटी पक्षा म्हणजे ज्याची सत्ता येईल त्याचे जास्त आमदार पण यायला हवे. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये?
मुंबईमध्ये कोणाचीच हवा नसली पाहिजे, सत्याची हवा असली पाहिजे. सत्य सत्य जे आहे तिथं उभं राहिलं पाहिजे सगळ्यांनी. आणि त्या गॅरंटी पाहिजे की ही व्यक्ती उडी नाही मारणार, काही येऊ दे, पक्षावर कोणतंही संकट येऊ दे, काही येऊ दे, इकडून तिकडे उड्या न मारणाराच माणूस जिंकून आला पाहिजे. हां, हरकत नाही. का असं केलं तुम्ही? एवढ्या वर्षाचा पक्ष तुम्ही असं फोडताय आणि मग तुम्ही ते रीत लागू होईल ना, अरे ह्यानी हे केलं, त्यांनी ते केलं, म्हणजे ती पद्धत बंद झाली पाहिजे. निकाल बाकी आहे अजून कोर्टात, निकाल लागत नाही, कुठलीच गोष्ट वेळेत होत नाही. अदृश्य शक्ती काम करते म्हणतात, आम्हाला माहीत नाही. आम्ही गृहिणींना काय, आम्ही काय चर्चा आमच्याच लेवलला करणार, पण हे नाही बरोबर चाललं. आणि तुम्ही मीडियाचं खूप याच्यात हे प्रसार माध्यमांचं पण खूप आहे. कधी कधी आम्ही बघतो ना की असं म्हणजे लिटरली वाटतं की सगळं प्लॅनिंगनी चाललंय. Don't mind, राग मानू नका तुम्ही, पण तुम्ही माध्यमांनी का नाही प्रश्न विचारत? मी जर विचारू शकते, तुम्ही का विचारू शकत नाही? माध्यमांनी का सांगितलंय त्यांना तिसरा स्तंभ, का त्यांना स्वातंत्र्य दिले? तुम्ही बोलू शकता ना. त्याच त्याच जाहिराती रिपीट, इरिटेट होतं कधी कधी बघून. हे चुकीचं चाललंय हे पण नाही बोलू शकत, हे नाही बोलू शकत का? पत्रकारांनी जाब विचारले पाहिजेत, सांगितलं पाहिजे. म्हणजे माझा तर एक गृहिणी म्हणून इतकं चीड येते ना मला हे असं इकडून तिकडं पळणाऱ्या लोकांविषयी.
I can understand, पण आम्ही मुंबई तकच्या माध्यमातून प्रश्न विचारतो.
नाही, मी आता एवढंच बोलणार आहे, मी जाणार आहे, याच्यावर काही वाद झाला तरी चालेल. तुम्ही असा कायदा करा की जो राजकारणी एका पक्षातून येतो आणि दुसरीकडे जातो ना, त्याच्याकडून लिहून घ्या, मी असं करणार नाही, केलं तर तुम्ही माझा एन्काउंटर करा. Thank you.
तर ताईंनी त्यांचं मनाचं जे म्हणणं आहे ते मांडलं. ताईंचं असं म्हणणं होतं की सध्या जे चाललेलं आहे फुटीचं राजकारण ते बरोबर नाहीये, पण तुम्हाला वाटतंय महाराष्ट्राच्या मुंबईच्या इलेक्शनवर याचा परिणाम होईल? मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये पक्षांचं